मेळघाटामध्ये एकलव्य मॉडेल स्कूलच्या प्रवेश प्रक्रियेस सुरुवात. त्रिशूल कन्स्ट्रक्शन कंपनीद्वारे युद्धस्तरावर कार्य सुरू. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते मेळघाटातील नारवाटी येथे एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलचे आभासी पद्धतीतून भूमिपूजन करण्यात आले होते. आदिवासी पाल्यांचा शैक्षणिक प्रवास सुखकर करण्यासाठी मेळघाटातल्या नारवाटी येथे तब्बल 18 कोटी रुपये खर्चून 10 एकर जमिनीवर सर्व सोयीयुक्त व सुविधायुक्त एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलचे निर्माण कार्य युद्धस्तरावर सुरू आहे. येत्या काळामध्ये मेळघाटातूनही IAS, IFS व IPS यासारख्या सनदी सेवेतील अधिकारी निर्माण करण्याचे दिवास्वप्न लवकरच साकारले जाणार आहे. याकरिता नारवाटी एकलव्य मॉडेल स्कूलची प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली असून मोठ्या उत्साहाने मेळघाटवासी आपल्या पाल्यांचे प्रवेश करून घेत आहेत. आदिवासी समाजाचे जननायक, क्रांतिकारक दैवत वीर बिरसा मुंडा यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून मेळघाटवासियांच्या पाल्यांना ज्ञान, विज्ञान व आधुनिक भाषा म्हणून इंग्रजीचे ज्ञान आत्मसात करता यावे, त्यांना उच्च विद्याविभूषित शिक्षणाचे धडे गिरवून स्वतःचे, कुटुंबियांचे, समाजाचे व देशाचे नाव उंच करता यावे, यासाठी देशामध्ये निर्माण होणाऱ्या पहिल्या वहिल्या मेळघाटातल्या नारवाटी येथे एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल निर्माण करण्यात येत असून या इमारतीचे विधिवत भूमिपूजन 15 नोव्हेंबर रोजी करण्यात आले होते. त्यानंतर त्रिशूल कन्स्ट्रक्शन कंपनीने एकलव्य स्कूलच्या बांधकामाचे कार्य लिलावामध्ये भाग घेऊन आपल्या हाती घेतले होते. त्रिशूल कन्स्ट्रक्शन कंपनीद्वारे गेल्या एक महिन्यापेक्षा जास्त काळापूर्वीपासून युद्धस्तरावर बांधकाम सुरू आहे. प्राप्त माहितीनुसार नारवाटी स्कूलच्या बांधकामासंबंधित तक्रार काही दिवसांपूर्वी काही पक्ष व संघटनांकडून करण्यात आली होती. त्याची दखल घेत एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे प्रभारी प्रकल्प अधिकारी विनोद धनगर यांनी तात्काळ कामाची पाहणी करून काम अंदाजपत्रकानुसार करण्याबाबत निर्देश दिले. तर दुसरीकडे त्रिशूल कन्स्ट्रक्शन कंपनीने दिलेल्या माहितीनुसार एकलव्य स्कूलचे बांधकाम शासनाच्या नियमानुसार व ठरवून दिलेल्या अंदाजपत्रकानुसार केले जात आहे. नारवाटी एकलव्य मॉडेल स्कूलकरिता तैनात EPIL व्यवस्थापक बाबासाहेब पोटे यांनी दिलेल्या माहितीनुसार या कामावर त्रिशूल कन्स्ट्रक्शन कंपनीचे अभियंता, EPILचे अधिकारी व थर्ड पार्टी इन्व्हेस्टिगेशनकरिता नागपूर येथील VNITला तैनात करण्यात आलेले आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये कामाच्या दर्जामध्ये तडजोड होणार नाही, असे सुद्धा बाबासाहेब पोटे यांनी सांगितले. त्रिशूल कन्स्ट्रक्शन कंपनीद्वारे चांगल्या कच्च्या मालाचा वापर, लोखंडाचा वापर, वेळोवेळी क्युरिंग व प्लिंथमध्ये मुरमाचा वापर केला जात असल्याचे प्रत्यक्ष निरीक्षण केल्यावर दिसून येत आहे. प्रभारी प्रकल्प अधिकारी विनोद धनगर यांनी तक्रारीची दखल घेत कामावर नियमितपणे लक्ष दिले जाणार असल्याचे आश्वासन दिलेले आहे.
नमस्ते.
धारणी प्रकल्पाअंतर्गत नारवाटी येथे EMRS आश्रमशाळेची बांधकाम सुरुवात आहे आणि त्या संदर्भात तक्रारी प्राप्त झाल्या त्या काही की तिथं काम थोडं खराब होऊन राहिलं आणि मटेरियल जे आहे ते हलक्या दर्जाचं वापरत येऊन राहिलं म्हणून. तर मी आता परवाला व्हिजिट दिली. तिथं परवाला व्हिजिट दिल्यानंतर इंजिनियर होते सोबत, तिथं इंजिनियरांना भेटलो आणि तक्रारदारांना पण घेऊन गेलो, त्यांना दाखवलं ते उघडून. तर आता त्यात आणि जे मटेरियल वापरत होते ते थोडं हलक्या दर्जाचं दिसून आलं होतं तेव्हा, पण आता माझे व्हिजिट झाल्यानंतर तिथं सुधारणा झाल्याचं दिसून येते. आजच तिथं आता रेती पण चांगली होती आणि मटेरियल आता ते सुधारणा सुधारणा करत आहे. आणि त्याबाबत आम्ही त्यांना आमचे वरिष्ठ कार्यालय आहे तिथं पत्र पण दिलं होतं याबाबत की अशी अशी तक्रार प्राप्त झालेली आहे, तर त्या संदर्भात आपल्या स्तरावरून मार्गदर्शन व्हावं. तर त्यामुळे कदाचित फरक पडला आहे आणि सातत्याने आता तिथं व्हिजिट राहील, एक दिवसाआड दोन दिवसाआड, काही जास्त लांब नाही. तर कामावर आमचं प्रत्यक्ष लक्ष राहील आणि ते सुधारण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू, कारण हा मेळघाटासाठी एक चांगली आश्रमशाळा इथं बनते आपली EMRS आणि याचा फायदा सगळ्यांना होणार आहे आपल्या मेळघाटातील लाभार्थ्यांना.
लवकरच नारवाटी येथे एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलचे उच्चकोटी दर्जाचे बांधकाम पूर्ण होऊन मेळघाटामध्ये सुद्धा आता उच्च दर्जाचे शिक्षण प्राप्त करून मेळघाटवासी विद्यार्थी देशाच्या वरिष्ठतम पदावर विराजमान होणार, जी गोष्ट मेळघाटाकरिता अत्यंत फायदेशीर व आनंदाची बाब ठरणार आहे.
एकलव्य मॉडल रेसिडेंशियल स्कूल नारवटी धारणी का यहाँ पे Engineering Projects India Limited, Government of India Enterprise under Ministry of Heavy Industries, इनके द्वारा किया जा रहा है. हमारे साथ में जैसे त्रिशूल कंस्ट्रक्शन कंपनी है, जो इसका पूरा निर्माण कार्य कर रही है. उनके अंडर में दो इंजीनियर्स है और हमारे इंजीनियरिंग प्रोजेक्ट इंडिया लिमिटेड तरफ से एक क्वालिटी कंट्रोल के लिए एक इंजीनियर्स है, जो 24 आवर्स साइट पे अवेलेबल रहता है. इसके अलावा हमने थर्ड पार्टी क्वालिटी ऑडिट के लिए VNIT Nagpur के लिए अपॉइंट किया हुआ है. उनका भी महीने में या दो बार तीन बार विजिट होता रहता है और क्वालिटी के बारे में रिपोर्ट्स होती रहती है, जो हमारे मेन ऑफिस और दिल्ली ऑफिस तक कंट्रोलिंग होती है.
मेळघाटातल्या धारणी येथून विदर्भ न्यूजकरिता तस्मीन शेख, सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल यांचा हा वृत्तांत.